तर लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आदिती तटकरे मॅडम जे आहेत, बालविकास मंत्री जे आहेत, तर त्यांनी काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकवीस ऑगस्ट आहे, आजची ही नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ते म्हटले आहेत की ज्या ज्या पुरुषांनी बारा बारा हजार जे पुरुष आहेत, बारा हजार पुरुषांनी या लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो घेतलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर कशा प्रकारे पुरुषांनी हा लाभ लाटलेला आहे संपूर्ण माहिती आपण त्यांच्यावर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्यांनी ज्यांनी हे काम केलेले आहे, चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून पैसे लाटलेले आहेत, त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाईसुद्धा करणार आहोत. तर काय महत्त्वाची माहिती आहे पुढे बघा, आणि या संदर्भात मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर लाडक्या बहिणींसाठी आताची काय मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी काय गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा लाडक्या ताईंनो, तर बघा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता वितरित करण्यात आला. त्यानंतर आता महिला ऑगस्टचा हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑगस्टचे पैसे कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होणार आहे. बघा, परंतु अनेक लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही, याबाबत सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. बघा, कोणाकोणाला हप्ता मिळणार नाही तर कोणाकोणाला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींसाठी फायदेशीर अपडेट असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या दोन आठवड्यात कधीही येऊ शकतो. दर महिन्यात शेवटच्या दोन आठ हप्त्यांमध्ये हप्तेही मिळत असतात. त्यामुळे आता यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गणेश उत्सवात देखील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींना हे पैसे दिले जात असतात. आणि तसेच बघा की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, अनेकदा जो आहे तो सण गणेश उत्सवाचा जो शुभ सण आहे त्या शुभ सणाच्या दिवशी तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. आणि तुम्हाला बघा तेरावा हप्ता जो आहे त्या संदर्भात मोठी अपडेट आहे. तसेच या दरम्यान लवकरच अधिकृत घोषणा केली जाईल. जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता, यावेळी ऑगस्टचा महिन्यात देखील जुलैचा हप्ता दिला होता. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्यात देखील असंच होणार आहे का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. बघा, सर्वात मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे.
महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी बुधवारी सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या बारा हजाराहून अधिक पुरुषांच्या खात्यांची सरकार तपासणी करत आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये महायुती सरकारने सुरू केलेल्या प्रमुख योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला जे पैसे आहेत ते दिले जात होते. सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत घेतलेल्या बारा हजाराहून अधिक पुरुषांच्या खात्यांची सरकार तपासणी करत आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये महायुती सरकारने सुरू केलेल्या या प्रमुख योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत मिळत आहे. आम्ही बारा हजार खात्यांची सत्या सत्यता पडताळणी आणि तपासणी करणार आहोत. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, आदितीताई तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, महिला व बालविकास मंत्री जे आहेत, आणि त्यांनी काय महत्त्वाची सूचना दिल्या आहेत. बघा, या व्यक्तींबद्दल माहिती त्यांच्या संबंधित जिल्हा अधिकाऱ्यांच्या पडताळणी केली जाणार आहे. बघा, सरकारी योजनेअंतर्गत पात्र ठरलेला ज्या लाभार्थी आहेत त्यांना पुन्हा लाभ देणे लाभ देणे सुरू होईल असे ते म्हणाले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळवण्यासाठी सरकारची दिशाभूल करणाऱ्यांबद्दल तटकरे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांचे जे आहेत बघा एकनाथजी शिंदे साहेब, तर ते त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार. आणि ऑगस्टचा हप्ता कधी येणार बघा, लाडकी बहीण योजनेत आता ऑगस्ट हप्ता शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये कधीही येऊ शकतो. दर महिन्यात शेवटच्या दोन आठ हप्त्यांमध्ये हे हप्ते दिले जातात. त्यामुळे आता यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होऊ शकतात. बघा, तर पंधराशे रुपये तुमच्या खात्यात कधी पण जाऊ जमा होऊ शकता. महिलांनो, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, ज्या ज्या लाडक्या ताईंना ज्या ज्या लाडक्या ताईंना रक्षाबंधनाच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आलेला आहे, त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल. परंतु ऑगस्टच्या हप्त्याची तारीख अद्याप समोर आलेली नाही, परंतु लवकरात लवकर हे पैसे देण्यात येतील. बघा, गणेश उत्सवाच्या सुमुहूर्तावर सांगताय, परंतु तारीख तर समोर आलेली, परंतु लवकरात लवकर हा हप्ता आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर पंधराशे रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत. आज तुमचे एकवीस ऑगस्ट आहे, बावीस, तेवीस अशा सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींसाठी मोठी फायद्याची मोठी बातमी आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल, पटापट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट आपण देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी फायद्याची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या ताई आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, पंधरा पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एकवीसशे रुपयाचा जो निर्णय आहे तो अद्याप पेंडिंग आहे, परंतु लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा दिले जाऊ शकतात. त्यामुळे आता ही जी छाननी प्रक्रिया ही युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलेली आहे आणि यात बहुतेक महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत छाननी प्रक्रियेमध्ये. त्यामुळे ज्या ज्या महिला पात्र ठरतील आणि ज्या ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, तर कोणत्या कारणांमुळे अपात्र होत आहेत, अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या घरोघरी जाऊन तपासणी करत आहेत किंवा तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता आणि जे तालुका स्तरावर आहेत त्यांच्यावर महिला व बालविकास विभागाकडे तुम्ही ही तक्रार नोंदवू शकता. तर तुमच्यामध्ये अर्जामध्ये काय त्रुटी आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, तर अशी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण पंधरा पंधराशे रुपये आता लवकरात लवकर मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, लवकरात लवकर पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ही सर्वात मोठी बातमी आहे, आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर बघा, लाडक्या बहिणींना आतापर्यंत तेरा तेरा हप्ते मिळालेले आहेत, परंतु आता चौदावा हप्ता जो आहे ऑगस्टचा हप्ता, त्याची वाट सर्व लाडक्या बहिणी आता बघत आहे की हा हप्ता आम्हाला केव्हा जमा होईल, काय होईल, तर सर्वांना चिंता पडलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आणि सर्वकडे महिला आता खुश झालेल्या आहेत. आनंदाचे वातावरण आहे, सर्व महिलांमध्ये खुशीचे वातावरण आता पसरलेले आहे, कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहेत. तर बघा लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकर पैसे जमा होण्याची शक्यता लवकरात लवकर वर्तवण्यात येत आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये डेबिटद्वारे ही रक्कम ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. आतापर्यंत एकोणीस हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींना टोटल मिळालेले आहेत आणि पुढे अजून त्यांना पैसे मिळत राहतीलच. पुढे अजून त्यांना देवेंद्र फडणवीस सांगितले होते की त्यांनी आम्ही रकमेमध्ये एकवीसशे रुपयेमध्ये एकवीसशे रुपये देणार आहोत. बघा, म्हणजे पंधराशेचे आम्ही एकवीसशे करणार आहोत, रकमेमध्ये वाढ करणार आहोत असे ते म्हटलेले होते. आणि लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. जशी मी माहिती येईल तशी मी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच नवनवीन अपडेट आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या ताईंसाठी आनंदाची बातमी आहे. तर सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण लवकरात लवकर खात्यामध्ये जे पंधराशे रुपये आहेत ते जमा होणार आहेत. आणि बघा, सोबतच तुम्ही जे के वाय सी आहे, के वाय सीसुद्धा तुम्ही करून ठेवा, ई के वाय सी ते सुद्धा तुम्ही करून ठेवा. हे दोन तीन कामे तुम्ही करून ठेवा, शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. आणि चॅनलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.